Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राहुरी तालुक्यातील पळवून नेलेल्या तीन अल्पवयीन मुलींचा पुणे, सांगली आणि मुंबई इथे शोध घेऊन सदर गुन्ह्याचा उलगडा करण्यास राहुरी पोलिसांना यश आलंय. या घटनेमधील दोन आरोपींच्या पोलीस पथकानं मुसक्या आवळून त्यांना गजाआड केलंय. या घटनेमधील पहिल्या अल्पवयीन मुलीला राहुरी पोलीस ठाणे हद्दीमधनं 6 नोव्हेंबर 2021 रोजी अज्ञात इसमानं पळवून नेल्याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यामध्ये 366 अ हे कलम वाढवण्यात आलं. सदर गुन्ह्यामधील मुलीचा आणि तिला पळवून नेणाऱ्या आरोपीचा शोध घेऊन त्या मुलीला आरोपी अजय बाळू शिरोळे यानं हडपसर पुणे इथे पळवून नेल्याची माहिती पोलीस पथकाला मिळाली. त्यानुसार पोलीस पथकानं 21 फेब्रुवारी 2024 रोजी हडपसर पुणे इथे डांबून ठेवलेल्या भाड्याच्या खोलीमधनं सदर मुलीला मुक्त केलं. तसेच आरोपीला गुन्ह्याच्या तपासासाठी ताब्यात घेऊन अटक केली आहे. दुसऱ्या एका 15 वर्षीय अल्पवयीन मुलीस ब्राह्मणी इथून 23 एप्रिल 2023 रोजी अज्ञात इसमानं फूस लावून पळून नेल्याबाबत पीडितेच्या पालकांच्या तक्रारीवरून अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या मुलीस आरोपी सुनील सहदेव सूर्यवंशी यानं सांगली इथे पळवून नेल्याचा सुगावा लागताच पोलीस पथकानं सांगली इथे जाऊन आरोपी सुनील सहदेव सूर्यवंशी याच्या ताब्यामधनं त्या मुलीची सुटका केली आहे. सदर मुलीला पालकांच्या ताब्यात देऊन आरोपी सुनील सूर्यवंशी याला तपासासाठी अटक करण्यात आली आहे. तिसऱ्या घटनेमध्ये राहुरी खुर्द इथे 4 जानेवारी 2024 रोजी एका अल्पवयीन मुलीस अज्ञात इसमानं फूस लावून पळवून नेलं होतं. याबाबत तिच्या आईनं फिर्याद दिल्यानं अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर मुलगी ही मुंबई इथे असल्याचे तपासामध्ये निष्पन्न झालं. तिचे 21 फेब्रुवारी 2024 रोजी शोध घेऊन तिला तिच्या आईच्या ताब्यात देण्यात आलंय. ही कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, सहाय्यक फौजदार औटी एकनाथ आव्हाड, चंद्रकांत बोराटे तसेच पोलीस शिपाई प्रमोद ढाकणे, अंकुश भोसले, गणेश सानप, सागर नवले थोरात, आजीनाथ पालवे, वाल्मिक पारधी, सुनील निकम, अंकुश भोसले, रोहिदास नवगिरे, सतीश कुराडे तसेच भाऊसाहेब शिरसाट, विकास साळवे, आजीनाथ पाखरे, अमोल गायकवाड, सम्राट गायकवाड, अशोक शिंदे, दादासाहेब रोहकले, राहुल यादव, सूरज गायकवाड, नदीम शेख, प्रवीण बागुल यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे केली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.